प्रश्न मंजुषा भाग दहा. बघूया या प्रश्नमंजुषामध्ये कोणत्या प्रकारचे प्रश्न आपल्याला आहेत. अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला विविध सामान्य ज्ञान स्पर्धा परीक्षा, N M M S, J E E, NEET, M P S C, S T I scholarship यासारख्या अनेक परीक्षेत विचारले जातात. आपल्या ज्ञानवृद्धीसाठी अवश्य वाचा. प्रश्न पहिला, महाराष्ट्रात ट्रक कारखाना कोणत्या जिल्ह्यात आहे? याचं उत्तर आहे पुणे. प्रश्न दुसरा, महाराष्ट्रातील कोणते शहर गुळाच्या बाजारासाठी प्रसिद्ध आहे? याचं उत्तर आहे कोल्हापूर. प्रश्न ति तिसरा, मुंबई भुसावळ रेल्वेमार्ग कोणत्या घाटातून जातो? याचं उत्तर आहे बोरघाट. प्रश्न चौथा, पंढरपूरचे विठ्ठल मंदिर उघडण्यासाठी आमरण उपोषण कोणी केले? याचं उत्तर आहे साने गुरुजी. प्रश्न पाचवा, महाराष्ट्रात मराठी फिल्म सिटी कोणत्या शहरात आहे? याचं उत्तर आहे कोल्हापूर. अशाच नवनवीन माहिती पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक शेअर जरूर करा. धन्यवाद.